नाही, त्यांनी काय म्हणायचं त्यांच्यावर आम्हाला मराठा समाजाला लक्ष द्यायची गरज नाही. त्यांचा उद्योग आणि धंदाच ते ते राजपत्रित आहे. आणि आपल्या पत्रकार बांधवांच्या सुद्धा लक्षात येत आहे की ते अधिसूचना तो अध्यादेश सोपा नाही, त्याचं कायद्यात रूपांतर होणार आहे. कायद्यात रूपांतर करायला जसं की राजपत्रित ज्यावेळेस निर्णय झाला, अधिसूचना झाल्या अधिसंख्य पद निर्माण करण्याचा, ती सुप्रीम कोर्टानं रद्द केलेला विषय होता, तरी अधिसंख्य पद निर्माण करायला राजपत्रित करून अधिसंख्य पद निर्माण करून कायदा बनवावा लागला होता, तेव्हा ती टिकले. तसं तुम्हाला ही सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या टिकवायची असेल तर राजपत्रित अधिसूचना काढून तुम्हाला त्याचा कायद्यात रूपांतर करावं लागतं आणि कायद्यात रूपांतर करायसाठी अगोदर पंधरा दिवस हरकती मागावं लागतात आणि याचं कायद्यात रूपांतर आता येत्या अधिवेशनात होणार आहे. त्याची ला त्याची जी लागू होईल ती अंमलबजावणी ती उद्या सोमवारपासून लगेच सुरू होणार आहे. त्यामुळे काही यांचं ऐकायची गरज नाही आणि मराठी त्यांचं कधीच ऐकत नाही. भुजबळ असू दे तिकडे भुजबळ असू दे, यांचा समाज ऐकत नाही. यांनी सांगितलेलं सगळं खोटं. घटना तज्ज्ञ काय म्हणते हे बघायचं मराठा समाजाने. घटना तज्ज्ञ काय म्हणतात हे महत्वाचं आहे. उल्हास बापट साहेबांची प्रतिक्रिया बघा तुम्ही, उज्ज्वल निकम साहेबांची प्रतिक्रिया बघा. हे म्हणजे वायाला गेलेले, हे वायाला गेलेले भाजीपाला असल्यासारखा खेळ आहे. यांचं मनावर नाही घ्यायचे. हे का हे वायाला गेलेले लोक आहेत आणि हे वायाला गेलेल्यांचं जर आपण डोक्यात घेतलं तर आपल्या लेकराचं वाटलं होईल. हे हे बोलले की आपण म्हणायचं आता पक्क या, उलट मराठीने डोक्यात घ्यायचं. हे बोलले का आपण समजा आपलं पक्क आहे आता. ते जर मोर्चाकडे म्हणले तर आपण समजा हे काढू शकत नाही आता, कधी उलट धरायचं यांचं. त्यामुळे हे यांचं मनावर घ्यायची गरज नाही. समाजाला कळतंय, अभ्यासकांना कळतंय. साहेब, हायकोर्टातल्या लोकांनी तीन घंटे रात्रभर केस पाडलाय शब्दा शब्दाचा. हायकोर्टाचे वकील, ज्येष्ठ वकील म्हणजे सा, साधा विषय नाहीये. त्यामुळे यांचं मनावर घ्यायची आम्हाला गरज नाही. कायदा पारित झाला झाला तो मराठ्यांच्या हिताचा आहे, त्याला काही होऊ शकत नाही.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.